अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. आई महालक्ष्मीची कृपा आणि आशीर्वाद आपल्यावर सदैव राहो. स्वामी म्हणतात, बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐकून तर बघ. तुझ्या आयुष्यात होणारे चमत्कार आणि दिव्य बदल स्वतः बघ. स्वामी म्हणतात, बाळा, वेळ कोणाची सारखी नसते. रडावे पण त्यांनासुद्धा लागते ज्यांनी तुला रडवले आहे. बाळा, धीर सोडू नको. तुझे आता लवकरच चांगले दिवस येणार आहेत. फक्त योग्य वेळेची वाट बघ. आता तुझी सर्व इच्छा, स्वप्न जी तू आजपर्यंत बघितली आहेस ना, ती लवकरच पूर्ण होणार आहेत. बाळा, प्रत्येक क्षण आनंदाने जगावा, साऱ्यामध्ये आनंद वाटावा. कितीही संकट आले तरीही न खचता, न घाबरता मुखामध्ये स्वामी नाम घेऊन आपली वाट प्रामाणिक चालत राहणे. स्वामी म्हणतात, आयुष्य आनंदी ठेवायचे असेल तर स्वाद आणि वाद या दोन्ही गोष्टींचा त्याग केला पाहिजे. कारण स्वाद सोडला तर शरीराला फायदा होतो आणि वाद सोडला तर नात्यांमध्ये फायदा होतो. म्हणून ह्या दोन्ही गोष्टीमध्ये कधीही अडकून पडू नका. बाळा, तुमचा आत्मविश्वास प्रचंड असेल तर तुमच्यासाठी कुठलेही ध्येय साध्य करणे अशक्य नाही. तुम्ही ते सर्व प्राप्त करू शकता जे तुम्ही आजपर्यंत तुमच्या मनामध्ये योजिले आहे. फक्त आपल्या विश्वासाने आणि स्वामींवरील श्रद्धेने, स्वामींच्या नामस्मरणाने, स्वामींच्या भक्तीने सर्व काही अशक्य ते शक्य होईल. सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे तुला प्राप्त होणार आहे, ज्याची तुम्ही आजपर्यंत कल्पना देखील केली नसेल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी माऊलींचा आधार असला की आयुष्यात आपल्याला कोणत्याही संकटाला सामोरे जाण्याचे बळ मिळते आणि स्वामी माऊलींचा आधार हा आपल्यासाठी खूप मोठी शक्ती आहे, जी कुठल्याही संकटाला, कुठल्याही चिंतेला, काळजीला क्षणात नष्ट करणारी आहे. म्हणून स्वामींवरती विश्वास ठेवून आपले कार्य निरंतर करत राहणं, न खचता, न डगमगता मनामध्ये आपल्या स्वामींचे नामस्मरण नेहमी करत, भक्ती करत आपली प्रामाणिक वाट नेहमी चालत राहा.
स्वामी म्हणतात, बाळा, हा संदेश न चुकता न बघता पुढे जाऊ नकोस. तुला तुझ्या आयुष्यामध्ये आता खूप काही गोष्टींचा उलगडा होईल. त्याआधी तुला हा संदेश शेवटपर्यंत ऐकावाच लागेल. स्वामी म्हणतात, तुझ्या आयुष्यामध्ये तुझ्या आयुष्यामध्ये आता खूप चांगल्या संधी चालून येणार आहेत. त्या संधीचे सोने करून घेता आले पाहिजे. नेहमी आपल्या सकारात्मक विचारांवरती लक्ष द्या. नकारात्मक विचाराने आपल्या आयुष्यात खूप अडचणी निर्माण होतात. म्हणून नेहमी सकारात्मक विचाराने आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या कार्यामध्ये सतर्क राहावे. आपले कर्म जर चांगले असेल तर आपले आयुष्य खूप सुंदर बनते, हे नेहमी लक्षात ठेवावे. कारण स्वामी आपल्या सदैव पाठीशी आहेत. स्वामींचे आशीर्वाद, स्वामींचे प्रेम आपल्या पाठीशी आहे, याचे कधीही विस्मरण होऊ देऊ नका. नेहमी या गोष्टींचे स्मरण ठेवून आपल्या आयुष्यातील आपली स्वप्ने, आपली ध्येय पूर्ण करत निरंतर आपल्या प्रवासाची वाट चालत राहा. स्वामी म्हणतात, बाळा, माझे नाम तुझ्या ओठाशी आहे ना, मग घाबरतो कशाला? तुझ्या प्रत्येक संकटात माझी साथ तुला निरंतर आहे. तुला कधीही एकटे सोडणार नाही. हाच खंबीर विश्वास मनात ठेवून पुढे चालत राहा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये धन्यवाद देवा टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, आपल्या आयुष्यामध्ये जे काही चढ उतार येतात, सुखामागून दुःख येते, दुःखामागून सुख येते, पण प्रत्येक परिस्थितीमध्ये तुम्हाला आनंद शोधता आला पाहिजे. शोधण्याचा प्रयत्न तर करा, मग बघा जी परिस्थिती आहे ती तुम्हाला खूप सुखद वाटेल. बाळा, जर कोणी तुमचं मन दुखावलं तर निराश होऊ नका, कारण हा तर निसर्गाचा नियमच आहे. ज्या झाडावर गोड फळे असतात ना, त्या झाडावरच लोक जास्त दगड मारतात. म्हणून अशा लोकांचा फार विचार न करता आपले काम निरंतर करत राहा. आपले आयुष्य खूप सुंदर आहे, आपले जीवन खूप सुख सुखी आहे, आनंदी आहे, असे नेहमी सकारात्मक विचार स्वतःच्या मनामध्ये आणत चला आणि मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये कुठलेही दुःख उरणारच नाही. तुमचा प्रत्येक दिवस सकारात्मक विचाराने आणि स्वामींच्या नामस्मरणाने खूप सुंदर असेल. एकदा करून तर पहा.
स्वामी म्हणतात, जशी वाईट वेळ सांगून येत नाही तशी चांगली वेळसुद्धा सांगून येत नाही. तुमच्या आयुष्यात तुमच्या चांगल्या कर्माची तुमच्यावरती कधी चांगली वेळ येईल ही देखील तुम्हाला कळणार नाही. म्हणून नेहमी चांगली कर्म करत जा. कोणाच्याही भावना दुखावू नका, कोणाचाही अपमान करू नका, थोरा मोठ्यांचा नेहमी आदर राखा. कारण बाळा, आपण जे जे कर्म करतो त्याची परतफेड आपल्यालाच मिळते. म्हणून जर कर्म चांगले तर तुझे आयुष्य चांगले, हे नेहमी लक्षात ठेव. स्वामी भक्तांनो, आपल्यासोबत आपल्या स्वामी आईंचे आशीर्वाद आहेत ना, मग वेळच काय, नशीब पण बदलू शकते. म्हणून स्वामींचे नामस्मरण, स्वामींची सेवा, स्वामींची भक्ती आपण निरंतर करत राहिली पाहिजे. भलेही आपले लगेचच चांगले होणार नाही, पण स्वामींवरती विश्वास ठेवून एक ना एक दिवस आपल्या आयुष्यातील ही सर्व पणवती निघून जाणार आहे. हाच खंबीर विश्वास आपल्या स्वामी आईवर ठेवून स्वामींच्या भक्तीमध्ये कधीही खंड पडू देऊ नका. कारण स्वामीच म्हणतात, अशक्य ते शक्य करतील स्वामी. म्हणूनच आपल्या आयुष्यात अशक्य ते शक्य होणारच आहे हाच खंबीर आत्मविश्वास मनाशी बाळगा आणि कुठल्याही संकटांना बिनधास्तपणे न घाबरता न खचता स्वामींची शक्ती, स्वामींचे नामस्मरण याचे स्मरण ठेवून निर्भीडपणे चालत राहा आणि मग पहा तुमच्या येणाऱ्या आयुष्यातील वादळे, संकटे, दुःख कधी नाहीसे होतील हे देखील तुम्हाला कळणार नाही. तुम्ही स्वतः बोलाल की माझ्या आयुष्यात काय चालले होते आणि आता माझे आयुष्य कसे आहे. स्वामींना मनापासून धन्यवाद द्याल की स्वामी, उशिरा का होईना तुमच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने माझे आयुष्य खूप सुखी झाले. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद.